देहू येथून पालखी प्रस्थान सोहळ्याचं जे आहे कार्यक्रम पार पडतोय. आपल्यासोबत यावर बातचीत करण्यासाठी देहूचे ट्रस्टी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. महाराज, काय सांगाल, आजचा महत्वाचा दिवस आहे, हजारोच्या संख्येने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक या ठिकाणी आलेत, नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
रामकृष्ण हरी. जगद्गुरु तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याचा प्रस्थान 339वा पालखी प्रस्थान सोहळा आज संपन्न होतोय. आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना निमंत्रित केलंय, पण अधिवेशनाच्या मुळं येतील नाही येतील हा भाग वेगळा आहे, पण निमंत्रण आम्ही संप्रदायाच्या वतीने दिलेलं आहे, त्यांनी ते स्वीकारले. आता तो त्यांचा भाग आहे. आज 339 पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी कानाकोपऱ्यातून, महाराष्ट्राच्या, देशातून, परदेशातून बहुसंख्येने नागरिक या ठिकाणी आलेत. काही जर्मनीच्या वारकरी या ठिकाणी आलेत. काल आमची त्यांची भेट झाली आणि आज ज्येष्ठ सप्तमीला तुकोबारायांच्या आणि माऊलींच्या या दोन्ही पादुका या ठिकाणी पूजल्या जातात. जो नारायण महाराजांनी पालखी सोहळा सुरू केला, ज्ञानेश्वर महाराजांनी तुकोबारायांच्या पादुका पूजन होता 1685, तोच आज या ठिकाणी संपतोय. हीच परंपरा आज पण अखंडितपणे चालू आहे आणि त्या पालखी प्रस्थान सोहळा निमंत्रित वारकरी दिंड्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आज दुपारी 2 वाजता संपन्न होईल आणि हा उद्या आकुर्डी इनामदारवाड्यातून पुढे आकुर्डीला जाईल आणि पंढरपूरला प्रयाण करेल.
महाराज, यंदाच्या वर्षी विठुरायाकडे तुम्ही काय साकडं घालणार आहात? जसं आपण पाहिलं, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मुलांचे, युवकांचे प्रश्न असतील, त्यासाठी काय साकडं घालणार आहात?
पंढरपूरच्या पांडुरंगाला एकच साकडं आहे की आज पाऊस चांगला झालाय, शेतकरी सगळी शेतं पेरून आनंदानं निघलाय, हेच सुख त्यांना कायम आयुष्यात दे आणि सगळ्या शेतकरी राजाला खुश कर. महाराष्ट्रातला तमाम नागरिक हा अगदी भगवंताच्या ईश्वराच्या साधनेनं तो सुखी समृद्धी हो आणि सगळ्यांना या पालखी सोहळ्यामध्ये भक्तिन्यासामध्ये चिंब होण्यासाठी त्यांना इथं पाठवण्याचं ताकद बळ दे आणि सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांच्या जीवनात शांती कर, सगळ्यांना शांती दे आणि हा सुख सोहळा स्वर्गी नाही तो सगळ्यांना इथं अनुभवू दे, अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो, सगळ्यांना निमंत्रित करतो आणि या ठिकाणी थांबतो.
तर आपल्यासोबत आता देहू विश्वस्त होते, त्यांनी देखील विठ्ठलाकडे साकडं घातलेलं आहे की यंदाच्या वर्षी जे आहे नागरिकांच्या आयुष्यामध्ये सुख वाढो, समृद्धी वाढो.
रामकृष्ण.
कॅमेरामॅन मोहनदास शिवराय सह प्रसन्न तरडे, आपलाआवाज देव.